नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण मराठी भाषेतील मराठी मुळाक्षर आणि त्यापासून बनणारी बाराखडी हे कृतीतून पाहणार आहोत. त्याला आपण सांकेतिक भाषा म्हणू. त्या प्रत्येक मुळाक्षर कृतीतून कसं करायचं आणि प्रत्येक मुळाक्षरापासून बनणारी बाराखडी कृतीमधून कशी करायची हे आपण पाहणार आहोत, शिकणार आहोत. त्याला आपण एक सांकेतिक भाषा म्हणू. त्यानंतर काही आपल्याला शब्द जर सांगायचे असतील तर ते कृतीतून जरी सांगितले तरी ते कोणता शब्द सांगितला हे आपल्याला ओळखता आलं पाहिजे. त्यालाच आपण म्हणू मराठी भाषेतील मराठी भाषेची सांकेतिक भाषा. तर आपण सर्वप्रथम मराठी मुळाक्षर हे कृतीतून म्हणजे सांकेतिक भाषेत कसे पाहायचे ते आपण शिकणार आहोत. तर चला आपण मराठीतील मुळाक्षर सर्वप्रथम पाहू. तर बघा, सर्वप्रथम आहे क, करंगळीचा. आपण त्याला म्हणायचं क करंगळीचा. हे काय आहे? क करंगळी, बोटाची करंगळी, त्याला आपण म्हणू क करंगळीचा. त्यानंतर ख खटाऱ्याचा. खटाऱ्याचा आपण घासरा धरतो ख, ख खटाऱ्याचा. त्याची कृती कशी करायची? अशी ख. त्यानंतर ग, ग कसा करायचा? ग गणपतीचा. ग हे मुळाक्षर कसं सांगायचं कृतीतून? असं ग गणपतीचा. त्यानंतर घ घराचा. घर कसं असते? छपर छपर असं घ घराचा. त्यानंतर च चमच्याचा. आपण चमच न खातो, मग च चमच्याचा, असा चमच धरल्यासारखा आणि तोंडापर्यंत न्यायचा, म्हणजे त्याला म्हणायचं आपण च, च चमच्याचा. छ छत्रीचा. आपण छत्री कशी धरतो अशी हातात, छ छत्रीचा. त्यानंतर ज जहाजाचा. पाण्यात जहाज कसं जाते? ज जहाजाचा, असा हात करायचा आणि असा ज जहाजाचा. त्यानंतर झ झबल्याचा. मुली झबला घालतात, झ झबल्याचा. त्यानंतर ट टरबूजाचा. टरबूज कसं असते? असं मोठं असते, ट टरबूजाचा. त्यानंतर ठ ठस्याचा, ठ ठस्याचा. त्यानंतर ड डमरूचा, ड डमरूचा. ड कसं सांगायचा? असा ड डमरूचा. ढ ढगाचा. आकाशात ढग असतात, ढ ढगाचा. ढगाचा कसा सांगायचा? ढ ढगाचा. त्यानंतर न बाणाचा. आपण बाण मारतो कसा? तसा न बाणाचा, असा धरायचा न बाणाचा. त्यानंतर त, त तलवारीचा, त तलवारीचा.
त्यानंतर येणारा अक्षर आहे थ. थवा पक्ष्यांचा असते आकाशात उडणारा. थ थव्याचा, थ थव्याचा. त्यानंतर द, दप्तर कसं आपण पाठीवर घेतो? द दप्तराचा. दप्तराचा कसा घ्यायचा? द दप्तराचा. त्यानंतर ध धनुष्य बाणाचा. त्याच्या अगोदर आपण पाहिला न बाणाचा, कसा पाहिला आपण? न बाणाचा. मग ध धनुष्याचा कसा सांगायचा? थोडं वाकायचं आणि असं करायचं, ध धनुष्य बाणाचा. त्यानंतर न नळाचा. नळ कसा सांगायचा? नळ आपण चालू करतो, न नळाचा. नळाची कृती कशी करायची? न नळाचा. त्यानंतर पतंगाचा. आपण आकाशात पतंग उडवतो, कसं मग करतो त्यासाठी दोरी प पतंगाचा. हा काय? प पतंगाचा. त्यानंतर येणारा मुळाक्षर फ. फणी माहिती आहे तुम्हाला, केस विचारण्यासाठी फणी असते. ते फणीचा कृती कशी करायची आपण? फ फणीचा. ब बदकाचा, ब बदकाचा. भ भाकरीचा. भाकर कशी थापतात? भ भाकरीचा. त्यानंतर म मगर पाहिजे असेल, मगरीच तोंड कसं असते? म मगरीचा, म मगरीचा. त्यानंतर य. आपण एकमेकाला बोलवताना कसं करतो? ये. म्हणून य कसा असा करायचा, य. त्यानंतर र रवीचा. रवी अशी करतात, र रवीचा. त्यानंतर ल लसणाचा. लसण बघा, ल लसणाचा, हे असा ल लसणाचा. त्यानंतर व वजनाचा. तराजू पाहिला असेल, तराजूमध्ये वजन असते, तर त्याचा काटा कसा होते? असा व वजनाचा. त्यानंतर श, श शर्टाचा, श शर्टाचा. त्यानंतर दुसरा श षटकोनाचा. कसा सांगायचा? श षटकोनाचा. अशी तिरपी रेष, श षटकोनाचा. त्यानंतर स सस्याचा. सस्याचे कान कसे असतात? स, हा स सस्याचा, स सस्याचा. त्यानंतर ह हत्तीचा. हे हात असा घालायचा आणि असा घालायचा, ह हत्तीचा. त्यानंतर ळ बाळाचा. ळ कसं सांगायचा? असा ळ बाळाला कसा घेतात तसं ळ बाळाचा. त्यानंतर क्ष क्षत्रियाचा. असा बाण काढल्यासारखा आणि अशी कृती, क्ष क्षत्रियाचा. असा बाण घ्यायचा आणि अशी कृती करायची, क्ष क्षत्रियाचा. त्यानंतर शेवटचं ज्ञ ज्ञानेश्वराचा. हे असं पुस्तक धरल्यासारखं ते आणि ज्ञ ज्ञानेश्वराचा. हे झाले मूळाक्षरे. आणि आता या मूळाक्षरापासून बाराखडी कशी बनवायची ते आपण पाहू अतिशय सोप्या पद्धतीनं. तर आपण पहिले क ची बाराखडी पाहू. तर बघा, हा आहे क करंगळीचा, हा क करंगळीचा, क कलाकाना का, काना असतो, क कलाकाना का. त्यानंतर क करंगळीचा, त्याला विलांटी की, क कला विलांटी की. त्यानंतर क कला दुसरी विलांटी की, क कला दुसरी विलांटी की, क कला उकार कु, क कला पहिला उकार कु. त्यानंतर क कला दुसरा उकार कु, क कला एक मात्रा के, क कला एक मात्रा के. त्यानंतर क कला दोन मात्रे कै, क कला दोन मात्रे कै. त्यानंतर क कला एक काना एक मात्रा को, कला एक काना आणि एक मात्रा को, क कला एक काना आणि दोन मात्रे, हे झाला कौ. क करंगळीचा कवर अनुस्वार कम. त्यानंतर क कला विसर्ग चिन्ह का. हे झाली क ची बाराखडी. अशा पद्धतीने आपण ख ची बाराखडी, ग ची बाराखडी, सगळ्या मुळाक्षरांपासून आपण बाराखडी तयार करू शकतो आणि आपली सांकेतिक भाषा आपल्याला सांगता येईल. त्यानंतर आपण काही आता शब्द पाहू जे आपण सांकेतिक भाषेत सांगू. आता मी एक शब्द सांगतो, जसे की नागपूर. मग नागपूर सांकेतिक भाषेत कसं सांगायचं, तर पहिले आपल्याला न, नला काना ना, हा ग गणपतीचा, त्यानंतर प पतंगाचा, कला उकार पू आणि हा र रवीचा, हे झालं नागपूर. मग आपण न बोलता कसं सांगायचं, हे काय झालं नागपूर. तसं आता यानंतर आपल्याला काही जर शब्द जोड शब्द असतात, मग ते जोड शब्द आपल्याला सांकेतिक भाषेत कसे सांगायचे, तर मी तुम्हाला ते जोड शब्द सांगणार आहे. उदाहरण घेऊ आपण स्वाती. मग स्वाती नाव कसं सांगायचं, तर पहिले घ्यायचा स आणि जोड अक्षरासाठी हे करंगळी करंगळी अडकवायची, म्हणजे जोड अक्षर झालंय. हे झाला स आणि त्याला जोडला व, हे स सला जोडला व म्हणजे स्व, त्याला काना स्वा, हे त तलवारीचा आणि ही तला विलांटी ती, हे नाव झालं स्वाती. तर असे जोड शब्द सुद्धा आपल्याला या सांकेतिक भाषेमध्ये सांगता येतात.
सांकेतिक भाषेमध्ये शब्द, नावं सांगू शकतो आणि लवकर आपण शिकू शकतो. कशी वाटली ही मराठीतले मुळाक्षर आणि बाराखडी ते तुम्ही कमेंटमध्ये जरूर कळवा. धन्यवाद.